नमस्कार मित्रांनो.
डिजिटल माऊलीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा पॅनकार्ड बंद तर झालेला नाही ना? आज आपण पाहणार आहोत आधार आणि पॅन लिंक आहे की नाही ते कसं तपासायचं, फक्त एक मिनिटात. मित्रांनो, सरकारने आधार पॅन लिंक अनिवार्य केलं आहे. जर तुमचं आधार पॅन लिंक नसेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न भरता येणार नाही, तुमच्या बँकेच्या कामात अडचण येऊ शकते व तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. चला तर मग तपासणी कशी करायची ते पाहूया. मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम उघडा आणि टाईप करा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. ही सरकारची ऑफिशियल वेबसाईट आहे. वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील. त्यामधील लिंक आधार स्टेटसवर क्लिक करा. त्यानंतर आता इथे पॅन कार्ड नंबर आणि आधार नंबर टाकायचा ऑप्शन येईल. तिथे दोन्ही नंबर टाकून घ्या आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटसवर क्लिक करा. लगेच स्क्रीनवर दिसेल तुमचं आधार पॅन कार्ड लिंक्ड आहे किंवा नाही. जर तुमचा आधार पॅनला लिंक नसेल तर तुम्हाला एक हजार रुपये भरून लिंक करावं लागेल. सोपी पद्धत आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा चेक करू शकता. मित्रांनो, तुमचं पी ए एन आधार लिंक आहे की नाही आजच तपासा आणि सुरक्षित राहा. अशाच सरकारी योजना, अपडेट्स आणि महत्त्वाची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी डिजिटल माऊली चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.